अतिशय थंड डोक्याचे, प्रचंड हुशार असलेले डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूला मनीषा हीच जबाबदार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
सोलापुरातील नामवंत न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आली. तिनं पाठवलेला ईमेल आणि डॉक्टरांच्या जवळ सापडलेली चिठ्ठी या आधारावर मनीषा हिला अटक करण्यात आली. परंतु डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येस केवळ मनीषानं पाठवलेलं ईमेल आणि मिळालेली चिठ्ठीच जबाबदार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे राज्यातील नामवंत न्यूरोफिजिशियन होते, त्याचबरोबर ते वैमानिकही होते. ही दोन्ही कामं करताना प्रचंड एकाग्रता लागते, शांत डोक्यानं काम करण्याची गरज असते. त्याचबरोबर मनीषा हिचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी देखील या विषयाकडे बोट दाखवत केवळ एका मेलमुळे डॉक्टरांनी आत्महत्या केली असं वाटत नसल्याचा युक्तिवाद केलाय. मनीषा हिनं केवळ आपली व्यथा मांडली, त्या व्यथेवरून आत्महत्या करणं शक्य नाही, त्यामागे इतर कारणे देखील असू शकतात असं त्यांचं म्हणणं होतं. दरम्यान त्यामुळं डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येमागं गृहकलह आणि हॉस्पिटलमधील वर्चस्वाची लढाई हे देखील कारणीभूत असल्याची चर्चा सुरू आहे. एवढी मोठी संस्था सांभाळत असताना केवळ मनीषा मुसळे माने हिचा यामध्ये सहभाग होता की तिच्या पाठीमागे कोण आहे याची चर्चा सध्या शहरामध्ये सुरू असून वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत.